हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. सगळ्या गोडताईंचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर इथं आरवचं काय चाललंय चोकस, त्याला आता ट्युशनला सोडायचे. चार वाजलेत, पाच वाजेपर्यंत त्याचं खाणं, त्याचा मेकअप वगैरे सगळं होतं, कारण त्याला वेळ लागतो, त्याच्या पाठीमागं लागून लागून खायला घालावं लागतं, त्यामुळे एक तास तेवढ्यामध्ये जातोच. त्याला मॅगी करायला घेतली होती, पण तो बोला नको मला चोकोज खायचे, तर म्हणलं ठीक आहे खा. दोन तीन दिवस झालं फक्त चोकोजच खातोय तो, कारण आणलेच नव्हते पंधरा दिवस झाले चोकोज, फक्त घरातलंच चारत होते. इकडे याचा एवढा पसारा पडला आहे, ह्याला क्लासला सोडून यायचं रिटर्न, आणि नंतर मग घरातला सगळा पसारा आवरायचा, घरं वगैरे झाडायची, देवाबत्ती वगैरे करेपर्यंत साडेसहा वाजतात. मग परत त्याला आणायला जायचं. चोकोज दिले त्याला थोडंसं दूध कोमट करून. त्याला जायचं होतं आज पाणीपुरी खायला. सकाळीच म्हणत होतो पाणीपुरी खायची मम्मी, पाणीपुरी खायची, पण नाही गेले सकाळी, कारण संध्याकाळी चार नंतरच पाणीपुरीचे स्टॉल चालू होतात चौकात. मग म्हटलं क्लास सुटला की मग तिकडून तसंच जाता येईल त्याला पाणीपुरी खायला घेऊन. बरेच दिवस आम्ही पण नव्हती खाल्ली. मग ह्याला म्हटलं आता खा घरातलं, तुला क्लास सुटल्यावर नेते पाणीपुरी खायला, म्हणून मग तो तयार झाला क्लासला जायला. इकडे वाजले चार. मोबाईल सुरू आहे म्हणून ह्याचा लगेच ड्रामा चालला आहे मोबाईलमध्ये बघून बघून. मी ब्लॉग करते ते ऐकतोय तो, बघतो दिवसभर ना मी काय करते ते, त्यामुळे तो पण तसंच बोलायला शिकला आहे. हे बघा मी हे खातोय, हे बघा मी ते करतोय. <laughs> मोबाईल चालू नसतो पण तो फक्त मोबाईल समोर पकडतो आणि बोलत असतो. आज हे घरी आहेत, ते घरी असल्यावर ते घेऊन जातात आम्हाला बाहेर, कारण की असं होतं ते घरी असतात काही ते सुट्टी घेतात, त्यांना कंटाळा येतो म्हणून. आणि तेव्हा आमच्या दोघांची अशी अपेक्षा असते की ह्यांनी आम्हाला घेऊन कुठेतरी बाहेर जावं, पण ते पण कंटाळलेले असतात, मग त्यांना सुट्टी कधी मिळणार ना. रोज कामाला जायचं, एक दिवस घरी राहायचं, त्यात पण घरच्यांसोबत. मग आणि त्यामुळे जास्त फोर्स नाही करत मी. तरी पण आज हे म्हणले चला जाऊ संध्याकाळी थोडं बाहेर, तर म्हणलं ठीक आहे चला. आणि आरवला सारखं फिरायला लागतं, सारखं त्याचा हे हे खायला घ्या, ते खायला घ्या, इकडं खेळायला चला, तिकडं खेळायला चला, असं सुरू असतं आरव सारखं. मग तो खुश असतो, नाही तर मग घरात सारखं म्हणतो मला करमत नाही मम्मी, मला करमत नाही, आता मी काय खेळू, आता मी कोणासोबत खेळू. पहा कसा ड्रामा करतोय मोबाईलमध्ये बघून. हुशार आहे पण थोडा अति हुशार झाला आहे तो मोबाईलचे व्हिडिओ बघून बघून.
साडेचार वाजले तरी त्याच्या गप्पा चालल्यात. आणि दोन चार दिवस झालं मी त्याला सवय लावते हाताने खायची. भले उशीर लागू दे त्याला खायला, पण हातानेच खायचं, कारण की दिवसभरात त्याला जेवढं चारते ना त्या तेवढ्या वेळा मलाच त्याला चारावं लागतं. त्यामुळे एक दोन टाईम तरी त्याने हाताने खाल्लं ना तरी पण तेवढंच मला माझे काम करायला वेळ भेटतो. ह्याच्यामुळं मला व्हिडिओ करून ठेवलेले असतात, पण ते एडिट करायलासुद्धा वेळ मिळत नाही. म्हणून मी आता त्याच्यासमोर बसते, त्याला मोबाईल लावून देते आणि तो तो हाताने खा. मग त्याचा कंटाळा आला त्याला खाऊन खाऊन की मग मी चारते त्याला नंतर. त्याचं खाऊन होतं आहे तोपर्यंत म्हणलं आवरावं, परत उशीर होतो मग. शेजारची मुलं लगेच आवाज देतात चला चला म्हणून. आणि हा काय करतो, शेजारच्या आहेत सोबत जायला तरी पण हा काय त्यांच्यासोबत जात नाही. आणि रस्त्याने गाड्या वगैरे येतात, त्यामुळे मी पण त्यांच्यासोबत पाठवत नाही त्यांना. आरवला काहीतरी पाठवते, काहीतरी घेऊन जातात ते, पण ह्याला जास्त सवय नाही कोणासोबत जायची, त्याला मीच लागते, त्यामुळे त्याला सोडायला जावंच लागतं. क्लासमध्ये काय दोन दोन तास अभ्यास नाही करत तो, पण त्याला सवय लावावी म्हणून आत्ताच क्लास लावला आहे. इकडं क्लास सुटला, नंतर आम्ही गेलो पतंग घ्यायला आरवला. त्यांनी पतंग बघितला होता कोणाच तरी, तर म्हणत होता पतंगच घ्यायचा आहे. मग त्याला पतंग घेतला इथं. त्याची बॅग दिली शेजारच्या मुलाजवळ घरी पाठवून आणि आम्ही आलो होतो चौकामध्ये पाणीपुरी खायला. मग आधी हा बोलला मला पतंगच पाहिजे, मला दुसरं काहीच नको. मग म्हटलं ठीक आहे आई तुला पतंग घेऊया. बघा पाच रुपयाचाच पतंग येतो, पण किती खुश होतो तो, एका पतंगामध्ये खुश. पाणीपुरी खायला आलो आम्ही आता इथं. आरव म्हणतोय सगळ्यांनी या पाणीपुरी खायला. त्याचा पतंग दाखवत होता तो सगळ्यांना मोबाईलमध्ये. घरी जाईपर्यंत टिकतोय की नाही काय माहीत तो पतंग, पण एखादी वस्तू घ्यायची म्हणजे घ्यायचीच. ह्यांना भेळ खायची होती, कारण की त्यांना पाणीपुरी आवडतच नाही, का खात नाही ते काय माहीत, पण पहिल्यापासून ते पाणीपुरी खातच नाहीत. मग ते म्हटले भेळ घेऊया. अगोदर मी एक खाल्ली पाणीपुरी, नंतर आरवला एक दिली गोड, नंतर भेळ घेतली परत. इथं आरवच्या हातामध्ये मोबाईल दिला होता, आरव व्हिडिओ करत होता. तिथून नंतर शेजारीच बेकरी आहे, तिथं नेहमी ह्या बेकरीत येतो, त्यामुळे त्याच्या लक्षात आहे कुठे आहे ती. बेकरीत आलो, तिथून त्याला खायला घेतलं. काय घ्यायचं काय घ्यायचं तो विचार करतो डोक्याला बोट लावून. आणि हे असलंच काय ते त्याला घ्यायचं असं, त्याच्यामध्ये खायला थोडं आणि खेळायला जास्त असते. हे सगळं घेतलं, तिथून मग आलो. आरवचा अजून डिसिजन होत नाही नक्की घ्यायचं काय, हे घेऊ का ते घेऊ, ते घेऊ का ते घेऊ.
मी सोबत असली एकटी की मग तो जरा मला घाबरतो, पण त्याच्या पप्पासोबत असल्यावर तो अजिबात घाबरत नाही, कारण की ह्यांनी त्याचा लाड करून ठेवलेला आहे. मला थोडंच भीतो पण त्यांना भीत नाही कसलंच. पाहिजे म्हणजे पाहिजेच एखादी वस्तू. तर चला बाय, आम्ही आलो आता घरी. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. Good night.